नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची हेल्दी इडली. ना भिजवायची जास्त वेळ गरज, ना आंबवायची गरज. तयार करा झटपट आणि हलकी आणि प्रोटीनने भरलेली मूग डाळीची इडली. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मूग डाळ. सकाळी जर बनवायची असेल इडली तर रात्रीच भिजू घालायची. अर्धी वाटी मी मूग डाळ भिजू घातलेली आहे बघा. आणि दिवसा जर बनवायची असेल तर 3-4 तास डाळ भिजू घालायची. ते बाजूला ठेवत आपण. आता आपण हे रवा भिजवून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दही घेत आहे. ते चांगलं मिक्स करायचं दही त्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं आहे ते पूर्ण. एकदम छान होते इडली. हे बघा, छान रवा आपला फुगतो तो. हे बघा, हे बाजूला ठेवत आहे मी झाकून. आता आपल्याला डाळ भिजू घातलेली होती ती मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घेत आहे आणि आपल्याला ती बारीक मिक्सरमध्ये काढून घ्यायची. एकदम बारीक पेस्ट नाही करायची त्याची, थोडीशी हलकीशी थोडीशी टोक्कर राहू द्यायची. त्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या टाकत आहे आणि लसण टाकत आहे थोडासा. हे बघा, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्या रव्यामध्ये हे मी मिक्स करत आहे. हे बघा, रवा थोडासा मी जाडसर घेतला होता भिजवायला. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, एकदम मस्त मिक्स करायचं आहे ते छान. बाउल थोडासा छोटा झाला म्हणून मी दुसऱ्या याच्यामध्ये घेते, डब्यामध्ये घेते हे मिक्स करण्यासाठी. हे बघा, दुसऱ्या डब्यात घेतलं. त्यामध्ये मी अगदी थोडासा खायचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा टाकत आहे. त्यामध्ये थोडासा हिंग टाकत आहे आणि सेंधे मीठ टाकत आहे. आपल्याला लागन तेवढं मीठ टाकायचं स्वादानुसार, तुम्हाला पाहिजे तसं. आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी फोडणी टाकत आहे जिरंची. त्यामध्ये तुम्ही मोहरी पण टाकू शकता, जिरं मोहरीची फोडणी. साधं तेल गरम केलं आणि त्यामध्ये जिरे टाकून ते त्यामध्ये मिक्स करून टाकलं. फोडणी टाकायची त्यामध्ये. कढीपत्ता, कोथिंबीर यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्यात फोडणी टाकायची आणि अर्धा तास ते बॅटर झाकून ठेवायचं, म्हणजे फुगतं. आता मी ते इडलीच्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे जे मिश्रण आपण जे बनवलेलं आहे ते टाकून देत आहे. हे बघा, सर्व प्लेटमध्ये व्यवस्थित ते मिश्रण टाकून द्यायचं. याच्यामध्ये जास्त पाणी नाही लागत. हे बघा, एवढं घट्ट बनवलेलं आहे मी, कारण मुगाची डाळ भिजलेली राहते म्हणून ते पातळ होतं आणि आपण दही पण पातळ राहतं थोडंसं, फेटल्यामुळे जास्त होतं. आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी त्यामध्ये पाणी पण आपण ॲड केलेलं आहे. हे बघा, मी इडलीच्या इडलीच्या भांड्यामध्ये पहिलं खाली पाणी टाकलं होतं 2 ग्लास, ते उकळून घेतलं आणि त्यावर ही इडलीचे बाकी प्लेट ठेवून देत आहे. हे बघा, पहिल्यांदा इडली करताना त्यामध्ये पाणी गरम करायचं. पाणी जर उकळत असलं आणि त्यावर प्लेट जर ठेवलं तर आपली इडली छान फुगून निघते. हे बघा, तयार आहे आपली. किती छान इडली होती बघा. मी तुम्हाला एक काढून दाखवते. एकदम सॉफ्ट, लगेच झटपट, भिजवायची गरज नाही, कशाचीच गरज नाही. मधातून पण किती छान होते बघा. हे बघा, त्यासोबत तुम्ही सांबार पण बनवू शकता. मी त्यासोबत पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. तुम्ही सांबारसोबत पण खाऊ शकता. हे बघा, आणि तुम्हाला हवं तसं गार्निशिंग तुम्ही करू शकता, डेकोरेट करू शकता, तुम्हाला जसं डिझाईन हवी तशी. हे बघा, पहिल्यांदा मी अशी लावली होती, पण नंतर असं वाटलं की त्यासोबत सॉस पण छान लागेल, म्हणून मग मी थोडासा टोमॅटो सॉस घेतला त्यासोबत. तयार आहे आपली मूग डाळ इडली, एकदम मऊ, हलकी आणि प्रोटीनने भरलेली हेल्दी मूग डाळ इडली. रोजच्या नाश्त्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.